कालचा व्हिडिओ पाहिल्यानंतर बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केली की तुझ्याकडे खूप सुंदर सुंदर झाडं आहेत गॅलरीमध्ये, तर तुझ्याकडे कुठली कुठली झाडं आहेत त्याचा एक छान व्हिडिओ बनव आणि आमच्याबरोबर शेअर कर. तर चला बघूयात माझ्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं आहेत. आता मस्त पाऊस पडतो आहे आणि पावसात मस्त झाडं निथळत आहेत, तरी पण चला बघूयात माझ्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं आहेत. गॅलरीत मस्त पाऊस पडत होता, आता थोडासा थांबलेला आहे, तोपर्यंत आपण शूट करूया. हे बघा, हे आहे तुळशीचं झाड, जे आपल्या सगळ्यांच्या घरात असायलाच हवं. तर बघाल इथे तारेवर पण पोपट आलेले आहेत, तर इथे रोज पोपट येतात, सकाळ संध्याकाळ दोन टाईम पोपट असतात. तर हे आहे तुळशीचं झाड, मस्त मंजिरी आलेल्या आहेत झाडांना. आणि बघाल मागे आहे छोटंसं स्नेक प्लांट, जेड प्लांट आणि असे छोटे छोटे मागे मी झाडं ठेवलेली आहेत. आणि इथे बघाल गुलाबाचं झाड आहे हे आणि मस्त वाढलेलं आहे. तर हे गुलाबाच्या झाडांना मोठ्या मोठ्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही बघाल इथे मी केळाची साल टाकलेली आहे. तर पावसाचे दिवस आहेत, तर केळाचे तुकडे करून टाकण्यापेक्षा मी डायरेक्ट साली टाकत असते, म्हणजे पाऊस आला की ते खतासारखं काम करतं. आणि मग त्या साली काळ्या पडल्या की मग काढून कचऱ्यात टाकून द्यायच्या. तर फार झंझट करायचं नाही, केळाच्या साली कुंड्यांना खत म्हणून टाकून द्यायच्या, कारण पावसाळ्याच्या दिवसात तसे पण आपण गॅलरीत फारसं येणं होत नाही, फक्त गॅलरी साफसफाईला आणि झाडांची देखभालीसाठीच येणं होतं. तर बघाल मस्त असं गुलाबाचं फूल आलेलं आहे. तर सुंदर असं हे गुलाबाचं फूल आलेलं आहे. इथे बघाल ही पण गुलाबाची वेल आहे, तर ही गुलाबाची वेल आहे. आणि पलीकडे बघाल तर इथे पलीकडे खाऊच्या पानांचा वेल आहे, खाऊच्या पानांचा वेल आहे, म्हणजे ज्याला आपण खायची पानं म्हणतो त्याचा वेल आहे. हा पण मस्त वेल आलेला आहे. ॲक्च्युली माझ्या आजीला, मामींना झाडांची प्रचंड आवड आहे होती, आजीला होती आणि मामींना अजूनही आहे. तर त्यामुळं आम्ही देखील तशा फुलं झाडांची आवड असणारा किंवा झाडा फुलात राहायला आवडणारा असाच आहोत. आणि हे बघाल हे ब्रह्मकमळचं झाड आहे. इथे मी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. पावसामुळे हा एरिया खूप ओला असा झालेला आहे. तर हा बघाल हा हे सोनचाफ्याचं झाड आहे. तर बघाल, हे सोनचाफ्याचं झाड आहे. आणि माझ्या वडिलांची पण काही वर्ष शेती होती आणि आमच्या डाळिंबाच्या बोरीच्या बागा होत्या. तर डाळिंब आमचे दिल्लीला एक्सपोर्ट व्हायचे. तर त्यामुळे शेतीची पप्पांना प्रचंड आवड असल्यामुळे तो पण एक गुण आमच्यात आलेला आहे की आम्हाला झाडांची, फुलांची फार आवड आहे. तर आमच्या फ्लॅटमध्ये अशा छोट्या छोट्या कुंड्या लावून आम्ही ती आमची आवड मस्त डेव्हलप करत असतो. तर बघाल, हे मनी प्लांटचं झाड आहे आणि हे बघाल, हे आंब्याचं झाड आहे. तर मे महिन्यामध्ये मी गेल्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये कोय लावून हा माठ थोडा लीक होता म्हणून त्याच्यामध्येच मी माती भरून कंपोस्ट टाकून हे आंब्याचं झाड लावलेलं आहे. तर बघाल, हे स्नेक प्लांट आहे. आणि बघाल, मस्त असा हा हिरवा कोपरा इथे तयार झालेला आहे. आणि इथे बघाल, हे दोन हजार बाराचं झाड आहे. दोन हजार बारा साली मी हे लावलं होतं आमच्या जुन्या घरी असताना आणि ते आता मस्त मोठं झालेलं आहे. तर हे ख्रिसमस ट्री आहे आणि बघाल, एक गॅलरीला मस्त लुक ह्या ख्रिसमस ट्रीमुळे आलेला आहे. तर असा एक सुंदर हिरवा कोपरा या गॅलरीचा तयार झालेला आहे. तिथे मी मस्त संध्याकाळची कॉफी घ्यायला खूप छान एरिया हा क्रिएट केलेला आहे. तर अशी छोटीशी सुंदर हिरवी बाल्कनी आहे. टॉप फ्लोअर असल्यामुळे मस्त उजेड, हवा, पाऊस इथे गॅलरीत असतो, बट पावसाळ्यात ही गॅलरी वापरता येत नाही. तर साफसफाई करायला आणि झाडांची देखभाल करायलाच ही गॅलरी वापरता येते. तर आता बघूयात. तर बघाल, ही हॉलची खिडकी आहे. याच्यामध्ये देखील काही झाडं मी लावलेली आहेत. तर मस्त अशी सदाफुली आहे, ज्या सदाफुलीला बघून असं वाटतं की कायम हसतमुख फुलत राहावं, अशी ही सदाफुली आहे. आणि बघाल, हे पण मस्त असं पर्पल कलरचं झाड आहे. याचं नाव मला नाही माहिती आहे, बट हे पर्पल कलरचं झाड आहे. हे बांबू ट्री आहे. तर एक मस्त असा हिरवा कोपरा इथे हॉलच्या गॅलरीत पण तयार झालेला आहे. आणि पलीकडे पण बघाल, इथे एक छोटंसं झाड आहे जे ज्याला जांभळ्या कलरची फुलं येतात. याचं पण नाव मला माहीत नाही आहे.
असं मस्त एक हिरवा कोपरा हॉलमध्ये तयार झालेला आहे, जो हॉलमध्ये आल्यावर एक मस्त असं छान वाटतं की एक हिरवा कोपरा आपल्या हॉलमध्ये आहे. इथे मेन एंट्रन्सला मी एक शोचं झाड ठेवलेलं आहे, तर हे वालं. आणि हे पण बघाल, इथे देखील हे झाड आहे, तर याची नावं मला नाही माहिती. तर अशी कमी ज्याची काळजी घ्यावी लागेल अशी झाडं मी मेन एंट्रन्सला ठेवलेली आहेत. आणि हे बघाल, हे ओव्याचं झाड आहे, ओव्याचं, याचे भजी पण करतात या पानांचा वापर करून. तर हे ओव्याचं झाड आहे. आणि बघाल इथे मेन एंट्रन्सला मी हे मस्त स्नेक प्लांट ठेवलेलं आहे. तिथून आत आल्यावर एक छोटंसं मनी प्लांट या मी मटक्यामध्ये लावलेलं आहे, तर बघाल. त्यानंतर किचनमध्ये ईशान्य कोपऱ्याला असं गणपती बाप्पाच्या जवळच एक छोटंसं असं झाड लावलेलं आहे मनी प्लांटचं. इथे पण बघाल किचन ओट्यावर पण एक मनी प्लांटचं झाड मी लावलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघाल हे पण पाण्याच्या रिकाम्या बॉटल होत्या, तर याला मी व्हाईट पुट्टी लावून मस्त येलो कलर देऊन असं छान बॉटलचं बनवलेलं आहे. आणि हा मस्त असा किचनमधला कॉर्नर तयार झालेला आहे आग्नेय दिशेला. आणि किचनच्या खिडकीमध्ये असे मी मस्त गाजर कट करून ते लावलेले आहेत, तर एक वेगळाच आनंद असतो याच्यामध्ये. तर हे किचन गार्डनिंग म्हणू शकतो आपण. मनी प्लांट लावण्याची ही कारणं की मनी प्लांटला फारसं बघावं लागत नाही, म्हणजे आठवड्यातून एकदा जरी पाणी दिलं तरी होऊन जातं. आणि बघाल इथे फ्रीजवर पण मी मस्त असं मनी प्लांट लावलेला आहे, तर याला पण काही बघावं लागत नाही, आठवड्यातनं एकदा जरी पाणी बदललं तरी होऊन जातं. तर अशा पाण्याच्या बॉटलमध्ये देखील तुम्ही मनी प्लांट लावू शकता आणि जेणेकरून मस्त असा छान लूक देऊ शकता आपल्या किचनला. आणि एक हिरवा कोपरा आपल्याला इथे मिळून जातो. प्रमाणे असे मग प्रिंटमध्ये देखील तुम्ही मनी प्लांट लावू शकता, ज्याला फारसं बघावं लागत नाही आणि एक छान असा लूक देतात हॉलला. त्याच्यानंतर हा बेसिनचा एरिया आहे, इथे देखील मी मस्त असं हे प्लांट लावलेलं आहे. याचं नाव नाही माहिती आहे, बट हे मस्त बेसिनला छान लूक देतं आणि एक हिरवा कोपरा म्हणून छान वाटतं.
तर अशा झाडा फुलांची आवड असणाऱ्या सर्व मैत्रिणींनी असे पण मस्त हिरवे कोपरे करावे, जेणेकरून मस्त असा फील येईल. आणि हे झाडं भरपूर ऑक्सिजन सोडतात, त्यामुळे आपल्या घरात देखील फ्रेश वाटतं. तर बघाल ही देखील दुसरी गॅलरी आहे आणि याला भरपूर याच्यामध्ये व्हाईट लिली आणि येलो लिली आलेले आहेत. तर बघाल येलो लिलीची फुलं साधारण अशी दिसतात आणि बघाल भरपूर फुलं येऊन गेलेली आहेत. याचं कसं बिया पडल्या की पटपट लगेच याला फुलं येतात. आणि हे आहे ते जास्वंदीचं झाड आहे. हे गोकर्णाची वेल आलेली आहे आणि त्याचबरोबर हे आहे ते अबोलीचं झाड आहे. तर इथे बघाल रेड कलरची लिली आहे आणि इथे कोरपड आहे. तर कोरपडीमध्ये देखील भरपूर येलो कलरचे लिलीची झाडं आलेली आहेत. आणि हे कशाचं झाड आहे माहीत नाही. आम्ही चार पाच वर्षापूर्वी दिवे आगारला गेलतो, त्यावेळेस मी तिथून आणलेलं हे झाड आहे. याला व्हाईट कलरची खूप छान फुलं येतात आणि त्याचा वास पण मस्त असतो. आणि हे बघाल इथे देखील येलो लिलीची खूप झाडं आलेली आहेत. याच्या बिया पडल्या की भरपूर फुलं येतात. तर असा छान हिरवा कोपरा आम्ही फ्लॅटमध्ये बनवलेला आहे. गॅलरीमध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सगळीकडे एक मस्त असा झाडांमुळे एनर्जी क्रिएट होते आणि फ्रेश वाटतं आणि प्युअर ऑक्सिजन सोडणारी ही झाडं असल्यामुळे एक छानच वाटतं. आणि हो, एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगायची आहे. अशी जरी आपल्याकडे मस्त मंजुळा असलेली तुळस असली तर आपण जेव्हा तुपाला फोडणी देतो तेव्हा तुळशीची पानं वापरतो आणि तुळस घरात असल्यावर एक मस्त प्रसन्न असं वातावरण असतं, कारण तुळस ही प्युअर ऑक्सिजन देणारी वनस्पती म्हणून ओळखलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर इथे जर तुळस जळून गेली तर नर्सरीमध्येच ती आणायला जावी लागते. कधी कधी नर्सरीमध्ये अवेलेबल नसतेच. तर म्हणून मी ऑप्शन म्हणून काय करते, तर याच्या ज्या म मंजुळा येतात त्या तोडून त्याची मी रोपं तयार करत असते आणि किंवा त्याच कुंडीत मंजुळा टाकून ठेवते आणि मग ही तुळस जर जळून गेली तर दुसरी त्याच्यामध्ये तयार झालेली असते. तर हा एक बहुमूल्य असा सल्ला आहे. तर तुम्ही बघाल अजून मी या ठिक ठिकाणी देखील मंजुळा टाकून एक तुळस तयार केलेली आहे.
इन केस ती तुळस जर जळून गेली तर याची देखील छान छान रोपं तयार झालेली आहेत, तर मग ही देखील आपल्याकडे अवेलेबल असावीत म्हणून. तर नर्सरीमध्ये जाऊन आणणं म्हणजे एक खूप मोठं काम आहे, त्याच्यापेक्षा मग हा देखील खूप छान ऑप्शन आहे की कधी कधी काय होतं, माती चिकट होते तुळशीतली आणि कधी ऊन भेटत नाही, कधी गावाला गेलं तर पाणी भेटत नाही, अशा वेळेस मग तुळस जळून जाण्याचं प्रमाण वाढतं किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह एनर्जीमुळे देखील, ज्या निगेटिव्ह एनर्जीज असतात त्यामुळे देखील तुळस जळून जाते. तर त्यामुळे तुळशीसाठी हा छान ऑप्शन आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया एका परत नवीन व्हिडिओसह. नमस्ते.